To the area of Borgaon and especially the
Pray for me.
अल्लाह आपको बहुत दे. क्या है कि जो चीज़ आज है, यही चीज़ की हम उम्मीद करते हैं कि अगर रहते हैं आप तो हमेशा के लिए ऐसी ही रहेंगे.
काँग्रेस पक्षाचे माजी प्रदेश सचिव नरेंद्र जिचकार यांनी आपल्या जनआशीर्वाद यात्रेला सुरुवात केली आहे. आज त्यांनी पश्चिम नागपुरातील बोरगाव रोड या परिसरात आपली भेट दिली. या यात्रेदरम्यान त्यांनी विविध लोकांची भेटीगाठी घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या व त्या कशा सोडवता येईल याविषयी भाष्य केले. यावेळी त्यांनी निवडणुकांमध्ये योग्य नेता निवडून देण्याचे आवाहन जनतेला केले आहे.
15 जानेवारी ते 15 फेब्रुवारी जी जन आशीर्वाद यात्रा झाली माझी, त्यामध्ये एक जवळपास 25 ते 30% भाग पश्चिम नागपूरचा माझा हाऊस टू हाऊस व्हिजिटचा राहिला होता. कालपासून ही यात्रा मी सेकंड फेज सुरू केली. अतिशय चांगला प्रतिसाद लोकांचा येत आहे, कारण आजपर्यंत कोणताही विधानसभेचा इच्छुक उमेदवार हा घरोघरी आला नाही, त्यांनी आशीर्वाद घेतले नाही. आणि फक्त आशीर्वादच नाही तर लोकांच्या ज्या समस्या आहे, कारण 2.5 वर्षापासनं इथं नगरसेवक नाही आहे आणि आपले जे ह्या क्षेत्राचे प्रतिनिधी आहे ते कुठेतरी काम करण्यामध्ये कमी पडत आहे. त्यामुळे लोकांचे कामं भरपूर लोक मला सांगत आहे आणि मी जवळपास सगळे कामं त्यांचं करण्याचा मी पूर्ण प्रयत्न करत आहे. 580 लोकांना मी माझ्या कंपनीमध्ये रोजगार दिला. परवाच्या दिवशी मी इथे चोपडे लॉनला एक रोजगार मेळावा केला. एकाच दिवशी 350 मुलांना मी तिथे अपॉइंटमेंट लेटर दिले आणि जवळपास 500 युवक आणि युवती आज काही कंपनीजमध्ये मेडिकल टेस्टसाठी गेल्या. तर अंदाजाने एक 500 ते 550 युवकांना एकाच दिवशी मी रोजगार दिला. त्याचं कारण असं आहे की जवळपास 50 ते मला वाटतं त्या दिवशी 58 कंपनीज मी वेगवेगळ्या क्षेत्रात तिथे बोलवल्या आणि तिथं मी इंटरव्ह्यूज केले. इंटरव्ह्यू कसे द्यायचे त्याचे ट्रेनिंग पण दिले. त्याचा रिझल्ट असा मिळाला की बरेचसे बेरोजगार मुलं आणि मुली जे एक एक दोन दोन वर्षापर्यंत घरी खाली बसले होते, त्यांच्या हाताला काही काम मिळालं आणि येणाऱ्या वर्ष 2 वर्षात एक 5000 युवकांना आणि युवतींना कसा रोजगार देता येईल त्या दृष्टीने मी प्रयत्न करणार आहे. आणि अशी परवाला जे 22 तारखेला जो माझा रोजगार मेळावा झाला, त्याच पद्धतीचे रोजगार मेळावा प्रत्येक 6 महिन्यात मी करणार आणि वेगवेगळ्या कंपनीला ज्यांना युवकांची आणि युवतींची गरज आहे त्यांच्यासाठी मी हा कार्यक्रम 6 महिन्यात एक वेळा, म्हणजे वर्षातून दोन वेळा करील. आणि 2-3 वर्षात माझं असं टार्गेट आहे की जवळपास 5000 ह्या पश्चिम नागपुरातील क्षेत्रातील युवकांना आणि युवतींना रोजगार मिळेल. असं आहे की 2002पासून मी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत आहे. ते मग स्वास्थ्य असो किंवा शिक्षणाचं असो, खास करून बेरोजगारीमध्ये रोजगार देण्याचं काम मी करत आहे. त्यामुळे लोकांचा मला प्रतिसादही मिळत आहे. मागच्या महिन्यात ज्यावेळेस डेंग्यूचा आणि चिकनगुन्याचा प्रादुर्भाव होता, मी स्वखर्चानं एक हायटेक मशीन आणून ह्या क्षेत्रातील लोकांना जवळपास पूर्णच पश्चिम नागपूर क्षेत्र एक वेळा पिंजून झालेलं आहे. आता पुन्हा ती मशीन वेगवेगळ्या एरियामध्ये जिथं जिथं आपल्याला बोलवलं तिथे तिथे ती मशीन चालली आहे आणि त्यामुळे बरेचसे रुग्ण आज चिकनगुनिया आणि डेंग्यूपासून होण्यास ते बचावलेले आहे. आणि असं सतत काम करत असताना पदावर असलेले लोक कामं करत नाही, पदावर असलेले लोक लोकांना जे अपेक्षित असलेलं कामं करत नाही. म्हणून माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला, जो पदावरही नाही पण यांच्यापेक्षा चांगलं काम करण्याचा मी प्रयत्न करत आहे. ज्या वेळेस मी चिकनगुनिया आणि डेंग्यूमध्ये लोक घरोघरी आजारी पडले होते, त्यावेळेस स्वखर्चाने मी एक फॉगिंग मशीन विकत घेतली ह्या क्षेत्रासाठी. आणि ह्या क्षेत्रातले जे प्रतिनिधी, त्यांनी आपल्या वाढदिवसाला कोणी म्हणतात 4 करोड खर्च केले, कोणी 5 करोड खर्च केले, पण अतिशय उत्साहात मोठ्या प्रमाणात त्यांनी त्यांचा वाढदिवस साजरा केला, ज्यावेळेस सगळे लोक घराघरामध्ये चिकनगुनिया आणि डेंग्यूने एक प्रभावित झाले होते.